नमस्कार मित्रांनो, सूरज मदने व्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज तीन जानेवारी मित्रांनो म्हटल्यावर आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. तीन जानेवारी अठराशे एकतीस साली त्यांचा जन्म झाला आणि त्यांची आज जयंती आहे. तर मी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सयापूर याच शाळेत मित्रांनो मी लहानापासून मोठा झालेलो आहे आणि ह्याच शाळेत मी शिक्षण घेतलेलं आहे. तर मित्रांनो आज शाळेमध्ये आलेलो आहे. तर बघू शकताय तुम्ही मित्रांनो, हीच ती शाळा मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सयापूर. आणि इथं मित्रांनो आज शाळेत सावित्रीबाई फुले यांची जयंती आज साजरी करणार आहेत. व्हिडिओमध्ये मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ तसा तर काय आपण एवढा बी मोठा करणार नाही, पण जे बी काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर चला मग बघूया आपण. मग झाली का नाही तयारी? हा हा होय, काय करायचं चाललंय?
हार करायला चाललाय. हार.
हार करायचं चाललंय. हीच ती मित्रांनो शाळा बघा, बघू शकताय. एकदम खेडेगावात असणारी शाळा आहे मित्रांनो. प्रत्येकाच्या गावात मित्रांनो बघायला भेटतंय तुम्हाला. चल की ये आत येऊया. लोका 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 बघू शकताय मित्रांनो. हाय करा. बऱ्याच दिवसांनी मित्रांनो शाळेत आलेलो आहे. मित्रांनो आज तो योगायोग आलेला आहे आणि मी मराठी शाळेमध्ये आलेलो आहे. बघू शकताय तुम्ही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बघायला भरपूर चांगला आहे. सकाळ सकाळी आज शनिवार आहे आणि आवरून शाळेत आलेली ती सगळी सावित्रीबाई फुले यांची जयंती बघू शकताय. हा काय रे? हा होय, आणि दुसरं नाही ते आलं, दुसरं सर नाही ते आलं.
नाही तर ती इकडं कुठेतरी गेला.
होय,
कोण सर?
अजून चालू असेल नाही, आहे का नाही? झाली नाही अजून जयंती?
नाही.
अजून टायमिंग आहे जयंती चालू व्हायला.
आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि तुम्ही सगळ्याजणी जे मुली शिकायला लागल्या का नाही, तुम्हाला हे अधिकार कशामुळे मिळाले? हा, आणि त्यांचं तुम्ही भाषण पाठ केलंय. मी जास्त माहिती सांगण्यापेक्षा आता काय होणार, तुम्ही सगळे आपल्या भाषणातून माहिती सांगणार आणि हे भाषण करत असताना ज्याचं भाषण चालू आहे त्याचाच आवाज आलेला पाहिजे, बाकीचा कुणाचा आवाज आला तर बघायचं. हा? आलं का लक्षात? चला एक एकानं आता पाचवीपासून सुरू का? हा चला या ये घसराणी. आता आवाज बाकीचा कोणीही करायचा नाही.
माझे नाव श्रावणी शिवाजी शिरतोडे आहे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. सावित्रीबाई फुले यांनी भारतात पहिले शिक्षण काढले. त्यांच्या त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी खंडोजी नेवसे पाटील असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिया आहे. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यायची माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांनी पुण्यात पहिली शाळा काढली व शिक्षणाला मुलींना शिकवले व त्यांचा जन्म तीन जानेवा तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव येथे झाला. मी एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साक्षी बाजीराव बुधवले आहे. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. सावित्रीबाई फुले यांनी पुण्यात पहिली शाळा काढली होती. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा नवव्या नवव्या त्यांचा लहानपणी नवव्या वर नवव्या वर्षी सावित्री ज्योतिबा फुले यांच्याशी विवाह झाला. त्यां सावित्रीबाई फुले मुलींना शिकवायला जात असताना लोके त्यांना शेण, दगड, चिखल टाक टाकत होते.
माझे नाव आरुष मदने. मी आता पाचवी शिकत आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेले माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही चार शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. सावित्रीबाई फुले यांनी भारतात पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. एवढे बोलून माझी भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
खाली कागद धरायचा ग.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का मयूर जानकर आहे. आज तीन जानेवारी आहे. आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करीत आहोत. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे वंदन. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला आहेत. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
नमस्कार, माझे नाव अथर्व आहे. सा मी आ- आज तीन जानेवारी आहे. आपण सावित्रीबाई फुले या आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. सावि सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले हे सावित्रीबाई फुले यां यांनी पुण्यात मुलींची पहिली शाळा खोलली. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
साजरी करतोय की नाही? कशामुळे करतो बरं कोणाची पण जयंती साजरी सांगा बरं.
कारण
त्यांनी काहीतरी केलेलं आहे. केला असतो.
आणि सावित्रीबाई फुलेंनी काय केलं? क्रांती.
मुलींसाठी पहिली.
आपण क्रांती ज्योती का म्हणतो माहितीये का?
कारण
क्रांती म्हणजे काय? काहीतरी बदल घडून आणणे नवीन, आहे की नाही? आणि क- सावित्रीबाई फुलेंनी काय बदल घडवला होता? या पहिल्या काळी अगोदर मुलींना चूल आणि मूल अशी प्रथा होती, म्हणजे स्वयंपाक करायचा आणि मुलं सांभाळायची एवढंच काम होतं. त्याच्यानंतर सावित्रीबाई फुलेंनी याच्या विरुद्ध बंड केलं, म्हणजे याच्या याला विरोध केला आणि मुलींसाठी पहिली शाळा आपल्या पुणे इथं काढली. तर एक अठराशे अठ्ठेचाळीसला ही शाळा काढल्यानंतर भिडेवाड्यात पुण्यामध्ये, आहे की नाही, तर शाळेत मुली जाताना मुलीला शिकवायला जायची की नाही सावित्रीबाई फुले साडी वगैरे नेसून, त्या जातानीच दोन साड्या न्यायच्या. कशामुळे नेत असतील बरं?
कारण त्यांच्या अंगावर चिखल,
कारण हे लोक
तर रस्त्याने शिकवत जाताना समाजाला हे मान्य नव्हतं की मुली शिकतील, ह्या मान्य होतं का?
शेण.
नव्हतं. तर मग मुली शिकेल हे मान्य नव्हतं, त्यामुळे काय करायचे मग लोक, समाजातील लोक जाताना शेण, दगड, माती त्यांच्यावर फेकून मारायचे. आणि मग ती साडी खराब झाल्यामुळे सावित्रीबाई जेव्हा शाळेत जायच्या तेव्हा ती दुसरी साडी जी पिशवीत घेतलेली होती ती बदलायच्या, परत त्या मुलींना शिकवायच्या. आता सावित्रीबाई मग कुठं शिकल्या हा प्रश्न आहे का नाही? सावित्रीबाईंना कोणा शिकवलं?
ज्योतिबा
ज्योतिबा फुले.
ज्योतिबा फुले यांनी शिकवलं त्यांच्या पतीनं, आहे की नाही? आणि त्यांनी मग म्हणून सावित्रीबाई फुले या भारतातील आपल्या काय आता पहिल्या शिक्षिका झाल्या, महिला शिक्षिका आणि पहिल्या मुख्याध्यापिका सुद्धा. आणि त्यांचा जन्म कुठे झालाय? आपल्या नागावला.
नायगाव.
नागाव कुठे आहे? कुठे आहे नायगाव?
नायगाव.
कुठे आहे?
नायगाव सातारा जिल्ह्यातील.
हा, तुमच्या खंडाळा तालुक्यात आहे की नाही, तुमच्या साताऱ्याचे. तर हे आपल्या जिल्ह्यात यांचा जन्म झाला, हे आपले भाग्य आहे, है की नाही? आणि यांची जयंती म्हणून आपण आज तीन जानेवारी रोजी साजरी करतो. सर्वांनी भाषण पाठ केले, छान भाषण म्हणले, है की नाही? आता काय करायचं, इथं हा कार्यक्रम संपला, आता इथे यायचं, त्या मुलींचा एक फोटो, तुमचा एक फोटो, है की नाही, असं बाजून उभे राहा.
मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांचा आज कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे आणि तुम्हाला मी थोडासा एक शूट दाखवतो, तर बघू शकताय मित्रांनो. कितवीचा वर्ग आहे ह्यो?
पहिली, दुसरी.
पहिली आणि दुसरी.
दुसरी. आज सावित्रीबाई फुले ची जयंती समाप्त झाली आहे. आज आज आम्ही तुम्हाला शिकवणार आहे.
समजलं का तुम्हाला? हा कार्यक्रम कसा झाला सगळ्यांनी सांगा. छान झाला का नाही? आपल्या शाळेचं नाव काय? ओके, मग बाय बाय. पलीकडल्या वर्गात नेतो.
Bye bye.
गणित घ्या.
गणित पाठ घ्यायचा. ए, गणित काढायचं, गणिताचा पाठ घ्यायचा ते
बघू शकता मित्रांनो, तक्रार पेटी सुद्धा आहे आणि कॅमेरा सुद्धा इथे. या परिसरात मित्रांनो पहिल्या शाळेपेक्षा मित्रांनो एक नंबर शाळा बनवलेली आहे. बघूया आता शूट घेऊया आता आपण थोडा थोडासा.
आणि हसायचा टाइमपास नाही, पाच मिनिटं झाला पाहिजे.
ह्यो कितवीचा वर्ग आहे? हा,
चौथी, पाचवी, तिसरी.
मग आत्ता ह्यो जो कार्यक्रम आहे सावित्रीबाई फुले यांचा कार्यक्रम आत्ता संपन्न झालेला आहे. हा, ह्यो कार्यक्रम कसा झाला? एकदम छान झाला का नाही? मग आत्ता कार्यक्रम झालेला आहे, मग आता तुम्ही काय करताय? शिकवताय. बर, ह्यो चौथीचा वर्ग आहे का?
चौथी, पाचवी, तिसरी,
चौथी, तिसरी, पाचवी.
हा हा,
तिसरी, चौथी, पाचवी.
ए, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या.
हा, चलतंय.
तुम्हाला आता मी गुणाकार शिकवणार आहे.
नीट ऐकून घ्या, कसे स्टेप बाय स्टेप करायचे.
हा गुणाकार तुम्हाला येतो का?
हो.
इकडे ये, तुला दाखव.
थोडंसं बोलतो जाता जाता. कार्यक्रम कसा झाला? एकदम छान असा कार्यक्रम झाला मित्रांनो. आज पहिल्यांदाच आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सयापूर या शाळेचा आज मी शूट केलेला आहे. तर मित्रांनो, हे व्हिडिओ इथंच थांबवतो आणि तुम्ही सगळ्यांनी आपल्या चॅनलला
शेअर करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, भरभरून सपोर्ट करा. तर चला मग बाय.